जत तालुक्याच्या पूर्व भागाला वरदान ठरणारी विस्तारित म्हैसाळ योजनेच्या पहिल्या टप्प्याचं काम सुरू झाले. मात्र वंचित असणाऱ्या गावांना जोडणाऱ्या योजनेचा कामाचा अद्यापही पत्ता नाहीये. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी याचा सर्वे करून प्रशासकीय मान्यतेसह टेंडर काढावे, अन्यथा टप्प्याटप्प्याने उपोषण, रास्ता रोको, मोर्चे काढू. याची दखल न घेतल्यास लोकसभा निवडणुकीवर पासष्ट गावे बहिष्कार टाकतील असा इशारा माजी आमदार विलासराव जगताप यांनी दिलाय. विस्तारित म्हैसाळ योजनेसंदर्भात विलासराव जगताप यांच्या अध्यक्षतेखाली सर्वपक्षीय बैठक झाली. या बैठकीत विस्तारित योजनेसाठी आंदोलनाचा एल्गार करण्यात आलाय. वंचित असणाऱ्या पासष्ट गावांना जाणाऱ्या योजनेच्या कामाचा पत्ताच नाही. वंचित असणाऱ्या गावांना न्याय देण्यासाठी पुन्हा संघर्ष करण्याची वेळ आली आहे. याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी टप्प्याटप्प्याने आंदोलन छेडण्यात येईल. जानेवारीत शेवटच्या आठवड्यात उपोषण, फेब्रुवारीत रास्ता रोको, मार्चमध्ये भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. याची दखल घेतली नाही तर वंचित असणारी पासष्ट गावे लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकतील असा इशारा जगताप यांनी दिलाय. miraj तालुक्यातील कसबे डिग्रज येथे जमिनीच्या वादातून झालेल्या भांडणानंतर माजी सरपंचांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालाय. अण्णासाहेब दत्तू सायमोते असं मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. उत्तरीय तपासणीत त्यांचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. या प्रकरणी संशयित सुनील चव्हाण, संजय चव्हाण, विनायक चव्हाण, विशाल चव्हाण, विक्रम चव्हाण यांच्या विरुद्ध sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेतले. या प्रकरणी मृत सायमोते यांचा मुलगा अविनाश सायमोते यांनी sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सायमोते हे आज सकाळी साडेनऊ वाजता बस स्थानक चौकात सुपर टेलर दुकानात कपडे घेण्यासाठी गेले तेव्हा संशयित पाच जण तिथे आले. त्यांनी सायमोते यांना शिवीगाळ करत धक्काबुक्की केली. काही जणांनी त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला, तेवढ्यात सायमोते यांचा मुलगा अविनाश तिथे आला. वडिलांना सोडवताना त्यालाही धक्काबुक्की केली. हा वाद सुरू असताना सायमोते हे खाली कोसळून बेशुद्ध पडले. तेव्हा मुलगा अविनाश यांच्यासह नातेवाईकांनी दुचाकीवरून गावात खाजगी दवाखान्यात नेले. त्यांनी सांगलीत नेण्यास सांगितले. सांगलीत खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तेथून शासकीय रुग्णालयात नेण्यास सांगितले. सिव्हिलमध्ये नेल्यानंतर ते मृत झाल्याचं सांगण्यात आलं. श्रीराम भक्ती उत्सवाचा आनंद सोहळ्याचा सांगलीकरांना लाभ मिळण्यासाठी sangli श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. यानिमित्त बावीस ते अठ्ठावीस जानेवारी अखेर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती संयोजक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दिली आहे. पतंगराव कदम फाउंडेशन, पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीने या उत्सवाचं आयोजन केले. नेमिनाथ नगरमधील राजमती ग्राउंडमध्ये सायंकाळी विविध कार्यक्रम होणार आहेत. तर सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी मंदिर खुले असणार असल्याचे पाटील यांनी सांगितले. या मंदिरात रामलल्लांची जी मूर्ती असेल ती प्रत्यक्षात अयोध्या नगरीत विधिवत शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा करून आणण्यात येणार आहे. याच मूर्तीला घेऊन भक्तिपूर्वक अयोध्येत श्रीराम मंदिर प्रदक्षिणा पूर्ण करण्यात येणार आहे. एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजता वसंतदादा समाधीजवळील रामटेकडी श्रीराम मंदिरापासून शोभायात्रा प्रारंभ होणार आहे. तेथून श्री गणपती मंदिर ते गणपती पेठ, सराफ कट्टा मार्गे कापडपेठ, दत्त मारुती रोड ते शिवाजी पुतळा, रिसाला रोड, पंचमुखी मारुती रोड, राम मंदिर चौकातील श्रीराम मंदिरात समाप्त होईल. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कल्पद्रुम क्रीडांगणावरील मंदिरात विधिवत रामलल्लांची प्रतिष्ठापना होईल. वारणी हमाली विरोधी पणन संचालकांनी काढलेल्या परिपत्रकाच्या निषेधार्थ हमाल माथाडी कामगारांनी कामबंद आंदोलन केलंय. पणन संचालकांनी तात्काळ वारणी हमाल विरोधी आदेश मागे घेण्याच्या मागणीसाठी jilha हमाल पंचायतीच्या वतीने बाजार समितीबाहेर परिपत्रकाची होळी करत आंदोलन केलं. हमाल पंचायतीच्या वतीने करण्यात आलेल्या आंदोलनावेळी बाजार समिती सभापती सुजय शिंदे, सचिव महेश चव्हाण आणि संचालकांनी निवेदन स्वीकारून शासनास आणि पणन संचालकांना वारणी हमालांच्या भावना कळवण्यात येणार असल्याचं सांगितलंय. पणन संचालकांनी परिपत्रक एकतर्फी मनमानी पद्धतीने काढले. तत्पूर्वी राज्यातील माथाडी विभाग अथवा हमाल माथाडी कामगारांबरोबर चर्चा केलेली नाही. या परिपत्रकामुळे सांगलीमधील वारणी विभागातील सुमारे तीनशे तसेच राज्यातील एक लाख वारणी हमालांवर बेकार होण्याची वेळ येण्याची भीती आहे. शासनाने येत्या आठ दिवसात सदरचं अन्यायकारक परिपत्रक रद्द केलं नाही तर संपूर्ण क्षेत्रातील हमालीचे बेमुदत कामबंद आंदोलन करण्याचा इशारा हमाल माथाडी महामंडळाचे राज्य उपाध्यक्ष विकास मगदुम यांनी दिलाय. श्री राम मंदिराच्या उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठेकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या आवाहनानुसार देशभर मंदिर आणि पूजास्थळांची स्वच्छता करण्याच्या अभियानांतर्गत आटपाडीतील पाच परमेश्वरांपैकी एक उत्तरेश्वर मंदिर येथे आमदार गोपीचंद पडळकर यांनी दर्शन घेऊन परिसराची साफसफाई केली आहे. यावेळी भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अनिल पाटील, आध्यात्मिक आघाडी sangli जिल्हाध्यक्ष लक्ष्मण कदम, बडरे वस्ताद, भाजपा शहराध्यक्ष नितीन कुलकर्णी, जीवन कासार, चंदू कोळेकर, रामभक्त उपस्थित होते. आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्वतः मंदिर परिसर पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. यानंतर जय श्रीरामाचा जयघोष करत परिसर दणाणून सोडला. मिरजेसह जिल्ह्यातील मटका, जुगार, gas refilling, online video game, खाजगी सावकारी यांसह अवैध धंदे तातडीने बंद करा, अन्यथा सव्वीस जानेवारीपासून पोलीस मुख्यालयात उपोषण करणार असल्याचा इशारा एमआयएम पक्षाच्या वतीने दिलाय. याबाबतचं निवेदन अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांना दिलंय. त्यांनी तातडीने कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिलंय. शहरासह जिल्ह्यात खुलेआम मटका घेतला जातो, यात तरुण पिढी बर्बाद होत आहे. यातूनच गुन्हेगारीला प्रोत्साहन मिळते. तसेच बेकायदा गॅस रिफिलिंगचा व्यवसायही फोफावलाय. मनोरंजनाच्या नावाखाली माइंड गेम होणाऱ्या व्हिडिओ गेममध्ये तरुणाई अडकत चालली आहे. सावकारीमुळे गोरगरिबांचे घरे उद्ध्वस्त होत आहेत. मटका बुकी मालकांकडून हप्तेखोरी वाढली आहे, त्यामुळे अशांवर कारवाई झाली पाहिजे. येत्या पंचवीस जानेवारीपर्यंत अवैध धंदे बंद न झाल्यास दुसऱ्या दिवशीपासून आमरण उपोषण करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेच्या सर्व कर्जदार जामीनदार यांना एक रकमी कर्ज परतफेड योजना लागू केली आहे. या व्याज सवलत योजनेचा सर्व कर्जदार खातेदारांनी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत लाभ घेण्याचं आवाहन बँकेचे अवसायक तथा jilha उपनिबंधक मंगेश सुरवसे यांनी केलंय. मुदतीत कर्ज भरल्यास प्रचलित व्याजदराने आकारणी करून मुद्दल व व्याज वसूल केलं जाणार आहे. कर्जदाराची व्याज रक्कम कमी झाल्याने बराचसा फायदा होत असल्याने कर्जदारांनी या योजनेचा लवकरात लवकर लाभ घेऊन कर्ज खाते बेबाक करावे. तसेच अशाच प्रकारची मयत कर्जदारांसाठी योजना असून त्यामध्ये डी वन नंतर होणारे व्याज घेतले जाणार आहे. ही योजना सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत लागू असल्याने याचा लाभ सर्व कर्जदार खातेदारांनी घ्यावा. मुदतीत कर्ज भरल्यास प्रचलित व्याजदराने आकारणी करून मुद्दल व व्याज वसूल केलं जाणार आहे. याशिवाय कर्जदारांच्या जामीनदारांच्या जंगम स्थावर मालमत्ता यांची जप्ती करून वसुलीची कायदेशीर कारवाई बँकेकडून केली जाणार असल्याचे jilha निबंधक आणि अवसायक सुरवसे यांनी सांगितले. maharashtra चे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे पाच फेब्रुवारी रोजी जत तालुक्याच्या दौऱ्यावर येणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुनील पवार यांनी दिली आहे. सुनील पवार म्हणाले की उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जत दौऱ्यावेळी पासष्ट गावाचा पाण्याचा प्रश्न मांडण्यात येणार असून यासाठी निधी द्यावा आणि हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावावा हे साकडं घालण्यात येणार आहे. अनेक लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्यासाठी इच्छुक असून येत्या काही दिवसात अनेक दिग्गजांचा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. मला पक्षाने jilha नियोजन समितीच्या सदस्यपदी संधी दिली असून jilha नियोजनच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी जत तालुक्याच्या विकासासाठी खेचून आणणार आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे jilha उपाध्यक्ष अरविंद गडदे म्हणाले की maharashtra चे उपमुख्यमंत्री अजित पवार हे कार्यकर्त्यांना ताकद देणारे नेते असून याआधी आम्ही ज्या पक्षात काम करतो तो त्या पक्षाचा मला घोर निराशेला सामोरं जावं लागलंय. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या झेंड्याखाली पक्ष हा एक नंबरला असेल असे राष्ट्रवादी काँग्रेसचे jilha उपाध्यक्ष अरविंद गडदे म्हणाले. कुपवाड रोड येथील महानगरपालिका शाळा क्रमांक छत्तीस विवेकानंद सोसायटी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध कलाविष्कार सादर करत उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. महानगरपालिका शाळा क्रमांक छत्तीस sangli येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशासन अधिकारी रंगराव आठवले, तर कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक विष्णू माने, कल्पना कोळेकर, राजेंद्र कुंभार, शिक्षक संघ अध्यक्ष सुरेश शिंगाडे, बाबासाहेब गावडे, मुख्याध्यापक राकेश कांबळे, विजय गरंडे, महादेव महापुरे, गोटू सूर्यवंशी, विक्रम ठाकरे, सी के पाटील, रेश्मा गिड्डे, रेश्मा ढेरे, सफिया सुतार, ज्योती दिवाण, संगीता फडतरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनिता गोरड उपस्थित होते. त्यानंतर विविध गुणदर्शन कार्यक्रमाची सुरुवात देवा श्री गणेशा गाण्याने झाले. देशभक्तीपर गीत, बालगीत, लावणी, कोळीगीत, लोकगीत, गरबा, भक्तिगीत, फ्री स्टाईल नृत्य यावर बहारदार नृत्य सादरीकरण करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं.